तर चला कोरडगने मसाज वगैरे केली वीस मिनिटं, तर खरंच खूप बरं वाटलं आणि लय भारी झालं.
हा ते लय भारी ते मशीन हा.
आणि मी लगेच तयारच झाले म्हणजे ऑफिसला जाण्यासाठी.
नाही तर अशी पडली होती ना, सकाळपासून पडलेली.
खरंच हा, मी झोपून होती दिवसभर सकाळपासून.
तर तिला म्हणलं चला आता आपण ऑफिसला जाऊ.
हा ना, हा, नाही ते मागवलं बरं झालं ते विशालने आणि खूप बरं वाटलं.
हा ते लय भारी ते.
कालपासनं बॉबी कोमल बी आलेले, मोबाईल घेतला काल, मस्त त्यांनी पिक्चर पण दाखवला, नवसाचा नवरा टू, खूप छान आहे.
हा हा <laughs> लय भारी पिक्चर.
पण पहिल्यासारखी पहिल्यासारखी मजा नाही का हो?
हा पहिल्यासारखं नाही.
हा, पहिल्याने किती भारी मजा होती, एवढी नाही.
हा ते एस टीचं ते दाखवायचं.
हा म्हणजे हा अशोक सराफचा आता ट्रेनमध्ये दाखवलं तर काय एवढे काय हे वाटत नाही.
नाही ना, बरोबर नाही.
ट्रेनमुळं बसमध्येच मजा आली ती सगळ्या काही.
हा
आणि परत एक दोन ऍक्टर बी नव्हते त्याच्यामध्ये, कोण रेमा लागू नव्हत्या.
हा रे मला कोण
आणि हा काय म्हणजे हो आहे व्यवस्थित, पण जो आपल्याला पाहिजे होता पहिला तसा नाही.
तो आणि तसा नाही.
<laughs> तर काल ते गेलेले पण परत रिटर्न आले, म्हणजे मग मी तुम्हाला पिक्चर दाखवतो म्हटलं बरं.
बरं जाऊ दे आता, चाल ते झालं.
हा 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 जाऊ ना.
आता ऑफिसला जाऊ आणि ऑफिसून मग अं, आता रिलॅक्स होय, आता टेन्शन नाही घ्या जाऊ त्या दुखण्याचं.
काय नाही देखण्याचं काय नाही, काय झालं माहिती का तुम्हाला सांगते मी, दाखवते बघा. ह्या आहेत ना ह्या टॅबलेट, ही टॅबलेट आहे बघा. ही टॅबलेट जी आहे ना, टॅबलेट खाल्लं की पूर्ण लगे असं हातपाय म्हणजे दोन तीन दिवस सूज पण होती बघा.
हा
हे बघा, एक ए सी जीचे रिपोर्ट त्या दिवशी केलेले. अर्ध्या रात्री जावं लागलं बारा वाजता.
रात्री बारा साडेबारा वाजले होते तुला.
हा ना, साडेबारा वाजता गेली बघा मी, कारण की मला तसं झालेलंच. हे बघा टॅबलेट जे आहेत ना, दोन तीनच टॅबलेट आहेत, पण ते काय होतं थोडंसं सूज पण येते.
हम्म. मग तुला महागाचे ना, मला वाटलं थोडे कमी किमतीचे जास्त मग ते बा- हजार हजार बाराशे रुपयाचे झाले ते एक बाळे.
महागाचे जाऊ द्या, पण ते मला किती त्रास होतो त्याचा. गोळ्या पण ते जाऊ द्या, मला त्रास किती होतो त्याचा, काय महागाचं.
हा ना. नाही नाही, मला काय वाटलं, म्हणलं पैसे घेऊन गेलो कमी पाचशे रुपये फक्त, तर तिथून मला परत <laughs> फोन पे करावा लागला.
हा तसं नाही, टॅबलेट तर महाग आहेतच आजकाल, त्याचं काही नाही हो.
हा ना.
पण ते दोन टॅबलेट मला कसलं बीपी नाही, शुगर नाही, कुठलीच टॅबलेट नाही ना चालू कधी.
काहीच नाही ना.
असं आपलं थोडं साधं सुद्धा आजारी असते, पण त्या दोन टॅबलेट खाल्ल्या मला पूर्ण असं घामोघाम आणि हातपायावर सूज, दोन दिवस सूज सुजल्यासारखं पण वाटत होतं.
दोन दिवस शोध आणि तोंड पण सुजलं होतं तुझं.
हा माझं तोंड पण सुजलं होतं, मला असं झोप झोपून सुजलं, मला झोपून राहायचं सवय नाही ना, त्याच्यामुळे झालं असेल ना, तर झोपल्यामुळे झालं असेल, बाकीचं काही नाही. तर आता पाच दिवसाच्या टॅबलेट दिल्या, तीन दिवस घेतल्या आणि नंतर बघू आपण काय चेकअप करायचं त्यांचं.
हा.
प्रियाचं आणि प्रीतमचं त्याच दिवशी चाललं होतं, मम्मी सकाळीच ॲडमिट व्हा आणि आम्ही थांबतो. मी म्हटलं बाई एवढंसं बाळ घेऊन कुठं थांबते तू.
नाही नाही नाही.
आणि सगळ्यात मेन म्हणजे काय झालं माहिती आहे का, बाळाचा बड्डे. आणि मग मला बाळाचा बड्डे एकदम व्यवस्थित, म्हणजे आता काय कुठं बाहेर नाही जायचं, घरीच करायचं, पण मग रिलॅक्स.
किटूचा बड्डे ना हा.
नंतर कसं एक दिवस मग कोमल पण येईल त्याच्याजवळ थांबेल, बॉबी कोमल दोघं जण येतील, थांबतील बाळाजवळ.
हा.
प्रिया माझ्याजवळ थांबेल हॉस्पिटलला, तरी मी जास्त नाही थांबू देणार तिला, लहान बाळ आहे माझं.
ते लहान बाळ आहे ना, ते त्या आधीच ते-
हा ना. तर आता आम्ही दोघं जण जातो मस्त बघा. आज व्यवस्थित झाले मी, ते मसाज ना खरंच मला बरं वाटलं.
नाही ते लय भारी ते.
हा, वीस मिनिटं लावून अशी बसली आणि खरंच मला खूप बरं वाटलं त्याने.
तर मी आज ऑर्डर केलं आहे अगारोचं टेन्स मसाजर, जे आपल्याला neck, elbow, foot, back, shoulder, knee, wrist, ankle, leg दुखण्यापासून वाचवते. तर मी जसा बॉक्स ओपन केला, मला एक वॉरंटी कार्ड आणि एक मॅन्युअल कार्ड भेटले, ज्यामध्ये पूर्ण इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे आपल्याला हे यूज कसं करायचं आहे. त्याचबरोबर मला एक भेटलेलं आहे मसाजर मशीन आणि ओव्हरऑल ही मशीन खूप छोटी आणि इझी टू कॅरी आहे. त्याचबरोबर मला भेटलेले आहेत तीन इलेक्ट्रॉड पॅड्स. प्रत्येक पॅडमध्ये दोन सेट्स आहेत, म्हणजे टोटल मिळून झालेले आहेत सहा. त्याचबरोबर आपल्याला दोन मोठे पॅड सुद्धा भेटतात आणि एक सी टाईप चार्जिंग वायर आणि तीन इलेक्ट्रिक वायर. तुम्हाला तर माहिती आहे, आपलं जसं जसं वय वाढतं तसं तसं आजारही आपल्याला घेरायला लागतात आणि सर्वात मोठा आजार म्हणजे हे मसल पेन, बॉडी पेन हा असतो. आणि जर आपण फिजिओथेरपिस्टकडे गेलो तर खूप सारे पैसे आपल्याकडून चार्ज केले जातात. त्यामुळे मी अगारोचं हे टेन्स मसाजर मागवलेलं आहे. हे टेन्स मसाजर वेदना कमी करण्यासाठी औषधांचा एक नॉन इन्व्हेसिव्ह मार्ग आहे. आता करा बिना औषधांचं वेदना कमी. आणि जर आपण हे फुल चार्ज केलं तर दोन ते तीन तास ही मशीन कंटिन्यू चालते. तर आपल्याला इलेक्ट्रिक वायर ए आणि बी असे सेक्शन दिलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला ही इलेक्ट्रिक वायर कनेक्ट करून घ्यायची आहे. कनेक्ट झाल्यानंतर आपल्याला हे इलेक्ट्रॉड पॅड्समध्ये सुद्धा कनेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक क्लिप दिलेली आहे, तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये आपल्याला कनेक्ट करायचं आहे. यामध्ये ड्युअल चॅनल मोड असल्यामुळे दोन्ही व्यक्ती एकाच वेळेस यूज करू शकतात किंवा एक व्यक्ती वेगवेगळ्या भागात यूज करू शकते. मम्मीचे खूप जास्त प्रमाणात बॅक शोल्डर दुखतात, त्याच्यामुळे मी हे अगोदर बॅक शोल्डरला यूज करणार आहे आणि खूप मोठी वायर दिलेली आहे. जर आपल्याला चार पॅड यूज करायचे असतील तर हे आपल्याला क्रॉसमध्ये लावून घ्यायचं आहे. मी क्रॉसमध्ये लावायला का सांगतोय तर क्रॉसमध्ये लावल्याने हे खूप चांगल्या प्रकारे काम करेल. आणि जर आपण हे पॅरेलल लावलं तर जिकडे आपलं पेन आहे तिकडे इफेक्ट न करता ते राईट आणि लेफ्ट साईडला इफेक्ट करू शकते, म्हणून आपल्याला हे एक्स आकाराने लावून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर आपण मशीन ऑन केल्यानंतर आपल्याला सर्वात वरती दिसतो टाइम आणि बॅटरी लाईफ दिसते. त्यानंतर आपल्याला दिसतात हे सहा मोड. आपण ह्या एम बटननी आपण मोड सिलेक्ट करू शकतो. तर आपल्याला कोणता मोड यूज करायचा आहे हे आपण आपल्या डॉक्टरांना सुद्धा विचारू शकतो. एका मोडमध्ये आपल्याला चार मोड भेटतात, टोटल मिळून ट्वेंटी फोर मोड होतात. तर आता फक्त एक मिनिट उरलाय आणि एक मिनिटाच्या आत आपलं काम होणार आहे. यूज केल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि एक ते दोन ड्रॉप पाणी टाकून आपल्याला हे परत प्लास्टिकमध्ये रॅप करून घ्यायचं आहे, याने त्याची लाईफ वाढते. आणि हे रियुजेबल आहे, त्यामुळे आपण पंधरा ते वीस वेळा यूज करू शकतो. तर आता आपलं मसाजरचं काम झालेलं आहे आणि मी ते पॅक करून परत एकदा ठेवून देतो. आता विचारू मम्मीला कसं वाटलं.
मसाज करून.
तर खरंच वीस मिनिटं इतकं म्हणजे इतकं बरं वाटलं की खूप पूर्ण नसा रिलॅक्स झाल्यात. पूर्ण असा हात पण म्हणजे पेन होत होता तो पण बरा लागला आणि पूर्ण पाठ असं फ्री वाटते. खूपच चांगलं वाटतंय खरंच. खूप प्रोडक्ट इतकं भारी आहे ना, प्रत्येकाच्या घरात असायलाच पाहिजे. जर तुम्हाला सुद्धा ऑर्डर करायचे असेल तर खाली लिंक दिलेली आहे. आणि आता जाते ऑफिसला. हे बघा, हात पण सुजला होता माझा, बघा हे कसं झालंय, अजून पण सुजलेलं आहे थोडंसं. इथून अशी नस माझी हे झाली होती अचानकच, म्हणजे इथं मसल पेन झालं काय झालं मला माहिती नाही.
भरली होती ती.
सोफ्यावर बसली होती बिग बॉस.
ती भरत असते ती.
हा हा नाही काय अंगठ्या पण मी काढून ठेवल्यात ह्या हातातल्या अंगठ्या पण पूर्ण सुजला होता माझा हात.
भरत असते ती. अचानक च- चालली नाही होती.
आणि झालं ते अचानक, होऊ द्या काय तसं काही नाही, मी काय घाबरत नाही. <laughs> जे काय व्हायचं ते एक दिवस होणारच आहे, जाऊ द्या, मी काय ते तसं हे करत नाही.
घाबरायचं नाही त्याला, काहीच नाही. हा, जे होईल ते होईल, त्याचं काय टेन्शन घ्यायचं नाही एवढं. हा.
पण काय होतं, माझा किट्टू अजून लय लहान आहे, त्याला गरज आहे, त्याच्यामुळं थोडंसं वाटतं की देवा काही नको व्हायला, का तर माझ्या बाळाला गरज आहे.
बाबा.
बाकी सगळ्यांचं सगळं व्यवस्थित झालेलं आहे.
सगळे व्यवस्थित आहे सगळ्यांचं.
हा ना, सगळे मोठे झालेत, काही नाही त्यांना.
आमचा सगळा जीव त्याच्यामध्ये गुंतलेला आहे.
पण माझ्या बाळामध्ये आमच्या दोघांचा इतका जीव आहे की आम्हाला असं वाटतं की देवा आमचं खरंच बा बा एकदा तर शिकून. आणि काय होतं माहिती आहे का, आता झोपलाय तो, आम्हाला काय होतं शाळेत पाठवला पोरगं धास्ती पडतं का काय होतं काय माहिती. आता आपण एवढं सगळी फीज भरली, कशासाठी भरली?
जास्ती पडतो तो.
शाळेसाठी बाळाचं. हा वर्षाचे पंचवीस हजार तिथं अगोदर आपण भरले तर अर्धे पैसे डोनेशन वगैरे. आणि ते हे काय म्हणतात ते गेला का आठ दिवस शाळेत लगातार गेला का तीन चार दिवस, आठ पंधरा दिवस आजारी पडतो. काय होतो काय माहिती, धास्ती पडतोय. आजारी म्हणजे सर्दी खोकला असं पडतोय. तरी पप्पा तिथं थांबून राहतात.
ते मला वाटतं
मी सांगते पप्पाला की तुम्ही विशालला सांगते तिकडेच थांबून राहा दोन तास, बाहेर गाडी लावा आणि गाडीतच बसून राहा दोन तीन.
बरं तिथं थांबून राहतो तरी पण.
आणि झालंय मेन म्हणजे काय, सकाळची शाळा पाहिजेच नाहीत. झाल्या तर एवढ्याशा बाळाच्या कुठं सकाळच्या असतात, कारण त्या सगळ्या सकाळच्याच आहेत बाळाच्या.
नाही ना, सकाळीच अ, सात आठ वाजता निघायचं.
हा ना, अकरा बारा वाजता असतात तरी बाळाचं काय नाही ना हो, बाळा मस्त आरामशीर जाऊ शकतं ना.
हा, फ्रेश राहतं ते.
ते त्याची शी नाही होत, त्याचं आंघोळ पांघोळ सकाळी कितीला सातलाच उठून बाळाला उठवा, आंघोळीला घेऊन जा, कधी शी करत नाही.
उठतो, झोप पण होती, सगळं काही होतं. आणि तो अर्धा झोपेत राहतो.
आणि तिकडे जाऊन काय होतं मग त्याला आवडत नाही. मला सांगतो तो आई शी आली, मग त्याला आम्ही प्रेमाने घेऊन जातो, टॉयलेटमध्ये बसवतोय, तिकडे तो करत नाही वाटतंय, तो धास्ती पडला <laughs> सगळ्यात मेन म्हणजे. तर चला आता हे पण जाते ऑफिसला, गरम झालंय का, जाऊन येते.
हा, फार गरम झालं.
आणि दोन दिवस खूप आराम केला.
हा, तर एक दिवस अ, एक टाइम तर जायला पाहिजे ना.
हा ना, थोडंसं जाऊन येते. तेच ना बाबा बोलले चला, फॅन पण बंद केलाय, बाळ झोपलंय.
थोडं फ्रेश वाटतं तिकडे गेल्यावर आणि फिरल्यावर.
हा नाही तसं काही नाही,
सारखं घरात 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 म्हणल्यावर ते बरं नाही वाटत ना.
नाही घरात कोण राहतं, कोण कोणाला आवडतं असं.
नाही नाही, पडून राहणं पण ते बरं नाही ना.
हे बघा, मी कधीच पडून राहत नाही. मी कधी किती आजारी असले ना, आजार म्हणजे काय असे मोठे नाही, थंडी ताप काही असं थोडंसं आलं बिन ना, मी अर्धा तासात टॅबलेट खाते ना, एक तासानंतर मी उठून लगेच तयारी आपली आपली करून मी कामाला चालू होते.
काय नाही, रिलॅक्स राहायचं, काही टेन्शन नाही.
कधीच मी अशी दोन दिवस झोपून राहिली नसल. झोपली की माझं शरीर सुचतंय, मला आवडत नाही झोपायला.
जास्त.
हा ना मग.
मला लगेच तयारी करू वाटते की लगेच कामाला लागावं लागतंय. की कोणी पाहुणा आले की लगेच मी त्याच्यासाठी काय बनवू काय नाही असं होतं मला.
<laughs> मग तसं
पोरी आल्या, काल मी एवढी भारी मच्छी बनवली, मस्त फ्राय केली कोमलनी काय मी काय, आणि पिक्चरला गेलो, जेवून गेलो आम्ही सगळं काही करू. आणि तर चला आता ऑफिसला गेला.
भारी पिक्चर होता तो. थोडा बरा होता पण तेव्हा थोडा पिक्चर बरा होता तो.
हा हा बरं वाटतं थोडंसं, हा मजा आली थोडीशी.
आता मग अशोक सराफ ते.
हा हा काय बिचाऱ्याने एवढ्या वयात पण काम केले.
हा मग
चला तर आता भेटूया ऑफिसमध्ये. दादाला इकडे बघा, ऑफिसला नाही गेली कारण की चालली होती, पण दादा काय झालं झोपला होता. म्हटलं जाते विशालकडे ठेवून, पण तो काय झालं लगेच उठला. आई कुठं निघाली साडी घालून,
तो लगेच त्याला खेळायला ती काय आता सायकल आणली.
आई साडी घालून कुठं निघाली, कसा बोलला? इकडे इकडे दाखव, सांग तू इकडे. आईला काय बोलला तू, काय बोलला आईला? इकडे येऊन सांग, इकडे येऊन बोल, सांग त्यांना, सांग काय बोलला आईला.
उचल थांब थांब नाही
एक लावून एक लावून मारून थांबा. हा एक राऊंड मारून, आता एक राऊंड मारून येते माझं बाळ. बघा थांबा थांबा, ए दादा दादा थांब, दादा थांब. आता एक राऊंड मारून येईन माझं बाळ. साडी घालून कुठे निघाली, म्हटलं काय रे काय झालं, मला सोडून चालले.
<laughs> त्याला वाटतं का मला सोडून चालले काय सगळेच.
मी बरं हेच केलं, म्हटलं बॅग ठेवून दिली, म्हटलं बाळा मी नाही जात.
ये ये लवकर ये तिकडून, चाल पळ पळ लवकर पळ.
दादा ये तिकडनं, जात नाही सोन्या. म्हटलं माझ्या बाळाचा उद्याला बर्थडे, माझ्या बाळाला सगळे हे करा, हॅपी बर्थडेचं.
विश करा.
हा ना विश करतील सगळे करतील. दादा तू सांग काय बोलला आईला.
मला ते एक लाव मारत
तुला आता सायकल यायला लागली ना आता.
आणि एवढी भारी सायकल येते बघा, पाहिलं का माझ्या बाळाला किती वळवता म्हणे येते बघा बघा. हा बघा माझं सोनं किती मोठं झालंय सोन्यासारखं. आणि पाहिलं हा हा
चला आता बराच वेळ झाला. आम्ही किट्टू मी आई हे सगळं आम्ही इकडे वरती आलो होतो आणि आता आम्ही घरी चाललो, खाली चाललो आता.
हा खाली चाललो. हम्म.
आणि आता किट्टू चाल, आपल्याला जायचं ना आता.
खाली जाते उदक दाखतो खाली
हा आता खाली जायचं आपल्याला.
आई आई उतरून नको तो, एवढी भारी सायकल खेळते माझा बा.
अरे अरे पडतो. हा आता आम्ही लय भारी खेळू हा सायकल.
हा आता बचा पण आता पूर्ण सूर्य डोबलाय, आता चला आता अंधार झालाय, चलता सोन्या.
कोणतं खाली
चला
हा याची
चला आता आम्ही फोन घेऊन निघू, ठीक आहे. रात्री एवढं रडलात, टेन्शन घेऊ नका, रडू नका.
नाही आता ना रडायचं काय नाही हो तुमचं.
जे नशिबात असतं ते होतच. आणि तुमच्या पोरीला पण सांगा टेन्शन घेऊ नको.
बाजू बाजू करलाय बाजू कर ना
बाजूला इकडे ना, तसं काय नाही. काय झालं माहितीये का, एवढं तुम्ही स्वप्न पाहिलं, मी पाहते एक
बाजू कर.
बघा तोंड अजून सुजले तुमचं.
महिन्यापासून डोळे सुजले ना माझे. तुम्ही एवढं स्वप्न पाहिलं की याला जायचं. दादा थांब ना, दादा थांब ना थोडस, सगळे जेवताय बाळा.
ए पोरे चप चप
खेळतायत सगळे, खेळतायत.
हा खेळत नाही जेवतात.
तू जेवण कर.
आणि हा पण ऐकत नाही, सारखं तोंडात बोट घालतोय. हा तोंडात बोट घातल्याने याची सर्दी होती. हा घातलं बघा तोंडात, आता पण सर्दी होती. तर हे करा, मस्त मोबाईल घ्या, एन्जॉय करा, जाऊ द्या, काय हे करू नका. जेवढं आपण खुश राहतो तेवढं चांगलं राहतो. आणि हे करून दुःख करून का आपण आता दुःख मांडावं पण लागतं ना आपल्याला दुसऱ्या पुढं.
नाही नाही नाही
नाही मांडलं की हे होतं.
मनातले मनात पण घर बघतात.
नाही, पण एवढं सगळं प्लॅन केलेलं आणि मग परत एंड टायमाला जात नाही, हे पण सांगणं गरजेचं आहे की काय काय कारण
हो ना, हो ना, हो ना. का बरं जात नाही? नाही तर आपणच
नाही ते हे पण नसतं सांगितलं.
हा ना.
आम्ही दुःख नाही शेअर करत, खूप दुःख आहेत की आम्ही आमच्या, कारण की तुमच्याबरोबर शेअर करून मतलब काय.
ते पण नसतं सांगितलं. हा जाऊ द्या. बेसन कसं झालंय सांगा सकाळी सकाळी.
छान झालंय.
आणि पोटभर जेवून घ्या, मस्त मोबाईल घ्या आणि व्यवस्थित हे करू.
येस. आता आम्ही ना चाललोय इकडनं फोन घेऊन घरी डायरेक्ट, कारण थोडी काम आहेत. दोन दिवसानंतर आपला किट्टू भावाचा बर्थडे आहे.
किटूचा
सो आपण किट्टूच्या बर्थडेला येऊ.
हा बर.
किट्टूच्या बर्थडेला काहीतरी भारी ब्लॉग काढा तुम्ही.
हा ना.
आणि एवढं सांगेल
आता आता त्याला ब्रेसलेट घालायचा, मी इथं बोलत आहे.
हा हा घाला तुझ्या हातानेच घाल.
कुठे रे ब्रेसलेट तुझं किट्टे?
आहे ना.
मग तो लहान होता माहिती ना, आपण ब्रेसलेट घेतलेलं ते लहान होतं घालायचंच नाही, आता घालेल.
हा ना, घाल. घालेल ना तू आता.
मी एवढं सांगेल गाईज, काय विषय माहिती आहे, मम्मींना खरंच सपोर्ट करा, कारण ते बाहेरचं कामं करून सुद्धा यूट्यूब वगैरे चालवतात. यूट्यूब म्हणजे थोडं प्रयत्न करतात की काही पैसे येतील करून. तर एवढं सांगेल, त्यांना सपोर्ट करा. ते डेली ब्लॉग्स काढत असतात. या वयात पण ते ब्लॉगिंग करतात म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर प्लीज मम्मींना सपोर्ट करा, कारण डेली ब्लॉग्स काढतायत ते.
हा दादा, कारण की काय होतं माहितीये का, हे चालवायचंय सगळं काय. मला असं वाटतं त्यांचे कमेंट वाचून मी थोडंसं मला आनंद बी भेटतोय आणि काहीतरी मी धावपळीमध्ये मला असं वाटतं की मी मी बरी आहे म्हणजे धावपळीमध्ये.
आनंद पण भेटतोय. हा
आणि जर बसून राहिली तर मग काय फायदा नाही माझा, बसली एकदा तरी. आणि मग कोमलचं तर सारखं असंच असतं मला, तू धावत राहा. धावत म्हणजे कशी एक्सरसाइज, हा वर्कआउट बी कर, अजून महाग पडेल तिचं.
हा मग आम्ही तर सांगितलं वर्कआउट पण करा, कारण वर्कआउट नाही केलं तर अजून पुढे महाग पडेल.
ब्लॉकेज वगैरे नाहीये मम्मीला.
हा जॉईंट.
मम्मीला थोडस याच्यामध्ये प्रॉब्लेम झालेला, पेन होतं छातीमध्ये.
मसल पे.
ब्लॉकेज वगैरे नाही, ब्लॉकेज खूप मोठी गोष्ट आहे.
हम्म.
तिला असं वाटलं की ब्लॉकेज आणि ती घाबरलेली, म्हणून मी तिला सांगायला आले की ब्लॉकेज नाहीये, तिला समजवलं नीट.
हा
ती घाबरलेली, घाबरून म्हणजे जे नाहीये ते पण घडायचं, म्हणून तिला बोलले मी असं
नाही. हा ना, नाही तसं
पण टॅबलेट्स वगैरे दिले, ट्रीटमेंट चालू
काहीच नाहीये.
दिल्या दिल्या ट्रीटमेंट चालू आहे.
आहे. सांगितलंय की काळजी घ्या जरा स्वतःची.
हा ना, पाच दिवस तर बाळाच्या बड्डेसाठी ॲडमिट होत नाही, नंतर मग ॲडमिट झाले का मग या तुम्ही. तुम्ही किट्टू जवळ थांबा, तू बबली प्रीतम माझ्याजवळ थांबतील दवाखान्यात, तू बाळाजवळ.
किट्ट्या, दोन दिवसानंतर बड्डे तुझा, <laughs> रेडी राय.
अच्छा चला आता, चल बाबा.
अरे.
आता हे असं असतंय आमच्या जेवताना, पाहिलं का, कोणालाच काय खाऊ देत नाही ना काय करू देत नाही. बघा एवढं कोमलनं भाकरी बनवल्यात मस्त पैकी. सकाळची एवढ्या भाकरी बनवल्या बाजरीच्या, ज्वारी दळायची होती पण दळणच नाही झालं. काही चपात्या बनवल्या. बॉबी काही हे खात नाही ते का कांद्याची पात्या नाही खात, ते हे नाही खात.
हम्म.
चिकन चिकन थोडंसं घ्या ना.
नाही बाबा खातो
नाही नाही
मग तू घे जाऊ.
भावलं वाटतं.
हा भावला भाऊला वाट. आणि इकडं पा भाऊला तिकडे पाहते सायकल खेळणं. आता जेवण करायला चल. आणि आत्याबरोबर आंघोळ केली मस्त पैकी. चला बघा मस्त कांद्याची पात बनवली, बेसन बनवलं, चिकन, भाकरी, चपात्या.
बोल ना, काय बोलतो? हा फर्स्ट फ्लोअर आहे, फर्स्ट फ्लोअर. हा
हा चल आता पिटू आत्याच्या ताटात जेवणार आहे. चला घ्या जेवण.
अच्छा, ब्लॉग चालू आहे.